शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, बँक खात्याला आधार केवळ अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीएम किसान निधी जमा होणार आहे. आतापर्यंत
हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, PM किसानचा 21वा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच आता याच्या व्यतिरिक्त 16 ते 17 हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकले जात आहेत. नेमके ते पैसे कशाचे आहेत व कधी PM किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तसेच आता शेतकऱ्यांना कोणत्या बँकेमध्ये हे पैसे मिळणार आहेत, हे सविस्तररित्या आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये कोणताही संभ्रम राहणार नाही व तुम्हाला नेमके 2000 रुपये कधी मिळणार आहेत हे तुम्हाला कळून जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता बातमी पसरत आहे की शेतकऱ्यांना विदाऊट eKYC पैसे मिळणार आहेत. म्हणजेच eKYC नाही केली तरी देखील 2000 रुपये मिळणार आहेत. तर असं नाही आहे, हे 17,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. नुकसान भरपाईचे ते सरसकट मिळणार आहेत. म्हणजे eKYC केलेली नसली तरी जी महाराष्ट्र सरकारद्वारे eKYC न करता पैसे देण्यात येणार आहेत नुकसान भरपाईचे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं होतं त्याचे 8,500 रुपये हेक्टरी देण्यात येणार आहेत. म्हणजेच एक हेक्टरला 8,500 रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजेच आता 2 हेक्टरची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच 17,000 रुपये हे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत 2 हेक्टरवाल्यांना व 1 हेक्टरवाल्यांना 8,500 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. व हे पैसे विदाऊट eKYC व ज्यांनी eKYC केले नाही त्यांना हे पैसे मिळून जातील. मात्र यांच्या देखील काही आधार कार्डच्या त्रुटी येत आहेत, त्यांनी लवकर त्या पूर्ण करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यांना 17,000 रुपये 2 हेक्टरवाल्यांना व 1 हेक्टर ज्यांचे क्षेत्र आहे बाधित त्यांना 8,500 रुपयांची मदत ही महाराष्ट्र सरकारद्वारे मिळणार आहे. तसेच आता पाहायला गेलं तर PM किसानचा 21वा हप्ता हा eKYC केल्याशिवाय मिळणार नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की 20वा हप्ता देखील किसान कार्डशिवाय देण्यात येणार नव्हता. मात्र खूप साऱ्या शेतकऱ्यांचे किसान कार्ड काढायचे राहिले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता हा किसान कार्ड नसताना देखील देण्यात आलेला होता. मात्र आता 21व्या हप्त्यासोबत तसं काही होणार नाही. शेतकऱ्यांना आता जर हे 2000 रुपये पाहिजे असतील तर त्यांना eKYC करणं अनिवार्यच आहे. त्यानंतर eKYC सोबत किसान कार्ड यावेळेस असणं अनिवार्य आहे. म्हणजे आहे तुम्हाला किसान कार्ड तुमच्याजवळ असावंच लागणार आहे. त्यानुसार eKYC देखील करावंच लागणार आहे. आधार कार्ड अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे. आता आपण पाहणार आहोत नेमकं कोणत्या बँकेत हे पैसे जमा होणार आहेत व कधी जमा होणार आहेत, किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की शेतकरी मित्रांनो, सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो व या शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा लाभ असा मिळतो असं सांगण्यात येत आहे.
तर आता कोणत्या शेतकऱ्यांना व किती रुपयांचा लाभ मिळणार आहे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता सुमारे 19,400 कोटी रुपयांचा निधी हा PM किसानच्या 21व्या हप्त्याकरिता आता मंजूर करण्यात येणार आहे. म्हणजेच 19,400 कोटी रुपयांचा निधी हा PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी आता मंजूर करण्यात येत आहे व या शेतकऱ्यांना म्हणजे जे लाभार्थी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 19,400 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला 2,000 रुपये हे जमा केले जाणार आहेत एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये. त्यासाठी तुम्हाला eKYC करायची आहे, किसान कार्ड सोबत ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे व तुमचे बँक कोणत्या असण्या गरजेचे आहेत हे आपण पुढे पाहणार आहोत. मात्र आता 19,400 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात येणार आहे व महाराष्ट्रातील व देशभरातील सर्व राज्यांमध्ये जिथे लाभार्थी शेतकरी आहेत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 21वा हप्ता हा 2,000 रुपयेचा प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला 21व्या हप्त्याचे 2,000 रुपये मिळणार आहेत. PM किसानच्या 21व्या हप्त्याचे 20व्या हप्त्याचे देखील मिळाले होते, काही शेतकऱ्यांना कट करून दिले होते, तर काही शेतकऱ्यांचा हप्ता 20वा हप्ता हा रोखण्यात आलेला होता. मात्र आता सर्व शेतकऱ्यांना 21वा हप्ता हा मिळणार आहे. थेट DBTद्वारे पैसे जमा केले जाणार आहेत. कोणत्याही मध्यंतराची तुम्हाला गरज नसणार आहे, कोणीही मधात समावेश घेऊ शकणार नाही. थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत, म्हणून तुम्हाला काही देखील अडचण येणार नाही. 2,000 रुपये तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. तसेच नुकसान भरपाईचे पैसे जे येणार आहेत, जे की 17,000 व 8,500 रुपये आहेत, ते पण थेट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. म्हणून तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही आहे. तर आता या बँकेत पैसे जमा होणार आहेत. नेमके आता कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांच्या या बँकेला त्यांचे आधार कार्ड लिंक आहे, KYC पूर्ण आहे, त्या शेतकऱ्यांच्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 2,000 रुपये आता जमा केले जाणार आहेत. तर आता कोणत्या बँक आहेत पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, पहिली बँक आहे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्या खात्यामध्ये 2,000 रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे व सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये SBI बँकेमध्ये सर्व शेतकऱ्यांचं खातंच असतं. जर तुमचं आधार कार्ड या बँकेशी लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे हे जमा केले जाणार आहेत. तसेच आता पुढील बँक आपण पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर दुसरी बँक आहे HDFC bank. HDFC बँकेमध्ये देखील ज्या ज्या शेतकऱ्यांचे खाते आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील आपण तिसरी बँक पाहायला गेलं तर तिसरी बँक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे खाते आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील आता 2000 रुपये जमा होणार आहेत. मात्र या बँकेशी तुमचं आधार कार्ड लिंक असणं, KYC complete असणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर या बँकेतील शेतकऱ्यांना देखील पैसे मिळणार आहेत. त्यानंतर बँक आहे तिसरी, 3 नंबरची बँक आहे पंजाब नॅशनल बँक. त्यानंतर या बँकेतील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट बँकेमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर कोटक बँक आहे. कोटक बँकेतील ज्या शेतकऱ्यांचे कोटक बँकेमध्ये खाते आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. तशा अजून काही बँका आहेत, त्या बँकांमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. तर आता नेमका 21वा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, हा 21वा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे ह्याच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर सध्या 21व्या हप्त्याचा जो निधी आहे 19,400 कोटीचा, तो निधी मंजूर करण्यासाठी प्रस्ताव आहे. तो प्रस्ताव एकदा मंजूर झाला की कृषी खात्याकडून आपल्याला लवकरच PM किसानच्या 21व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख आता फिक्स करण्यात येणार आहे व ही तारीख फिक्स आता 4 ते 5 दिवसांमध्ये होऊन जाईल व ही तारीख फिक्स झाली की या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ पाहायला मिळेल. त्याकरिता तुम्हाला या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला PM किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख आली की लगेच समजून जाईल. पाहायला गेलं तर आता 15 ते 20 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, कारण की आता शेतकऱ्यांना या हप्त्याची खूप सारी गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकदा 19,400 कोटीचा निधी मंजूर झाला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. धन्यवाद.